नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता हे टोकन यंत्र, पडगिलवारचं हे टोकन यंत्र आहे आणि याच्यामध्ये आपण उडीदची सेटिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता, दाखवू इकडे तुम्ही बघू शकता की हे साडेपाच इंचावरती तीन दाणे, तीन दाणे, कुठं दोन दाणे अशा पद्धतीने आपल्याला सेटिंग करून घेतलेली आहे आपण. आणि म्हणजे दोन्ही दोन्ही साईडनं आपल्याला लागवड करायची आहे, ड्रिपच्या या साईडनं आणि या साईडनं इकडे तर वरतं. तर त्याच्यामध्ये जे मधातलं अंतर येईल ड्रिपच्या इकडून तिकडून ते सव्वा ते दीड फूट आणि मधात जे अंतर राहील ते सव्वा दोन ते अडीच फूट. तुम्ही बघू शकता की आता तुम्हाला चालवून दाखवतो मी इथं थोडंसं की कशा पद्धतीने याचे आता दाणे पडणार आहेत. खाली दाखवतो. तर इथं कुठं दोन दाणे, कुठं तीन दाणे, दोन दाणे, तीन दाणे असं याच्यामध्ये बियाणं पडते. आणि तसंच आपल्याला त्याच्यात एक मदत तुम्ही बघू शकता आपण जे बियाणं घेतलेलं आहे अजित तेहतीस उन्हाळी बियाणं आहे आणि चांगले याचे रिझल्ट आहेत. मित्रांनो, जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की इथं आपण साडेतीन फुटावरती दोन नळ्या टाकलेल्या आहेत, म्हणजे ठिबक. आणि याच्या आपल्याला जर बघितलं तर इकडून साधारणतः अर्धा फूट म्हणजे इथं आणि इकडून अर्धा फूट म्हणजे इथं, इथं आणि इथं जेमतेम आपलं दोन्ही बाजूनं टोकन आपलं चाललं पाहिजे. कारण जेवढं तुमचं अंतर इथे जास्त राहील तेवढंच ते उडीद पिकाला चांगलं भरभराटीसाठी जागा होईल. कारण मग जर तुम्ही इथं अंतर जर फक्त अर्धा फूट ठेवलं म्हणजे इकडून तीन इंचावर आणि इकडून तीन इंचावर, तर मग हे अर्धा फूट आणि मधात तुमचा जो अंतर राहील ते मग तीन फूट होईल, म्हणजे तीन बाय अर्धा असं एकंदरीत तुमचं ते अंतर होईल. एवढं न करता साधारणतः एक बाय अडीच किंवा मग सव्वा बाय सव्वा दोन असं तरी एकंदरीत ते अंतर पाहिजेत. आपण आपल्याला माहिती आहे की मका किंवा इतर पिकांची सुद्धा पट्टा पद्धतीने लागवड करतो तर त्याच्यामध्ये सेम असंच अंतर असते, परंतु काही शेतकरी काय करतात की इथलं अंतर कमी ठेवतात, त्यामुळे काय होतं ते पीक तेवढ्याच याच्यामध्ये गच होऊन जाते आणि इकडून तिकडून त्याला जास्त अंतर सुटते. तसं आपलं न होण्यासाठी आपण जेव्हा टोकन चालू तर साधारणतः अर्धा फूट म्हणजे सहा इंच इकडे टोकन चालवायचं आणि सहा इंच इकडे टोकन चालवायचं. थोडंसं इकडे गेलं तरी चालेल, कारण सुरुवातीला जेव्हा आपण याला पड पाणी देऊ तर पूर्ण जे हे वरम आहेत हे इकडून आणि इकडून साधारणतः दीड ते दोन फूट पूर्ण ओलं करून घ्यायचं आहे आपल्याला पहिल्या पाण्यामध्ये, जेणेकरून आपलं संपूर्ण जे काय उडीद असेल, मूग असेल, आणखी दुसरं असेल तर ते निघून आलं पाहिजे.
इथं जे अंतर घेतलेलं आहे आपण तर ते पाच पॉईंट पाच इंच, तसं पाहिलं तर हे अर्धा फूट सहा इंच घ्यायला पाहिजेत, परंतु आपल्याला ते सेटिंग जास्त किचकट असल्यामुळे आपण काय केलं की इथं साडेपाच इंचच ठेवलेलं आहे. एवढा काही त्याच्यात फरक पडत नाही. त्यामुळे जर फरक पडत असला तर तुम्ही त्याची सेटिंग करत घेणे गरजेचं आहे, कारण आपल्याला टोकननुसार जे जे पीक वेगवेगळे ज्याच्यात अंतर जास्त पाहिजे त्या पिकासाठी जास्त अंतर, ज्या पिकासाठी कमी अंतर पाहिजे ते कमी अंतर, अशा सगळ्या गोष्टी करून तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून तुमचं उत्पन्न हे चांगल्या पद्धतीने वाढेल आणि तुम्हाला त्याच्यातून जेवढा खर्च कमी करून उत्पन्न जास्त घेता येईल त्या गोष्टी करायच्या आहे. आता जर म्हटलं तर ह्या साडेतीन एकर क्षेत्रासाठी मजूर जर म्हटले तर आपल्याला एकरी तीन मजूर लागतात, म्हणजे आपल्याला दहा ते अकरा मजूर याच्यामध्ये लागले असते. आज नाही म्हटलं तरी अडीचशे रुपये दोनशे पन्नास रुपये रोज आहे, आठ ते दोन, तर ते जर गणित एक एकंदरीत बघितलं तर तो खर्च फार जास्त होते. त्यापेक्षा टोकनने एकच किंवा दोन लोकं हे साडेतीन एकर क्षेत्र नाही म्हटलं तरी एक चार पाच तासामध्ये टोकन करून घेत घेतील. आपल्याकडे दोन टोकनच्या मशीन आहेत, तर जेव्हा सुरू होईल तेव्हासुद्धा आपण तुम्हाला दाखवू की कशा पद्धतीने आपण हे टोकन करत आहोत. हे जे अंतर आहे इकडे तुम्ही बघू शकता की हे इकडे सहा इंच आणि इकडे सहा इंच, म्हणजे अशा एक किंवा सव्वा फूट याच्यामध्ये तुमचं अंतर राहिलंच पाहिजे. काही शेतकरी एकदम जवळ लावतात, एवढंच एवढंच अंतर ठेवतात, तर ते एकंदरीत अंतर तुमचं कवर झालं पाहिजे. तेहतीस हे वाण आहे आणि आपण टोकनच्या माध्यमातून याची पेरणी घेत घेत आहोत.
Este fier का झालं बाबा.